नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचे आज काम नाही झाले. आता लय कटाळा आलाय. आता हरसूचे पप्पा चाललेत कामाला. मी तशी म्हणायला लागले, ते माझ्याकडे पाया लागलेत, आज काम नाही झालं म्हणलं तर काहून पाया लागले वा?
बस असंच नेहमी.
हा, आता चालले हरसूचे पप्पा कामाला. तुम्ही शंट काऊन नाही टाकत हो अंगावर?
कामावर जाताना काय टाकायचा?
हा, मला पण आणा आता.
काय?
शंट. नेमकीच आंघोळ झाली. म्हणलं आज काम उशिरा करायचे, म्हणलं घरं गिरं घासायचेत, मला भांडे घासायचेत, कपडे धुवायचे. छोकू म्हणती भांडे मी घासते मम्मी. आणि आता हरसूच्या पप्पाला विचारावं लागन काय भाजी बनवायची, तर ते मला म्हणतील तुझ्या मनानं बनव आणि हरसूच्या मनानं बनव नाही तर. आणि मसाल्याच्या भाज्या काय त्याला आवडत नाही, नाही नाही म्हणते ते मसाल्याच्या भाज्या खायला. काहून नाही म्हणता होती मी मसाल्याच्या भाज्या खायला?
काऊन की मी खुद एक मसाला आहे.
मसाला कोणचा? हा, <laughs> कोणचा मसाला?
माहित नाही का तुला?
झिंगा बोंबीलचा मसाला आहे ते. मी झिंगा मसाला, बोंबील मसाला वाळले.
नाही नाही, तसा मसाला.
आम्ही आता शरीर कमी केले तर आम्ही हरसून आणि मी आहे ना हरसून, मग नाही व्हायला लागलं. कपडे माणसाला घ्यायचे असले चांगले, जे पसंत आले, जाडं असलं तर लगे येत नाही. त्याच्यामुळं मला पण शरीर कमी करायचं. आणि हरसूच्या पप्पाचं तसं काहीच नाही, कोणचे कपडे घालू देतात ते. आणि पण मला येत नाहीत माप. मग मी तिथं गेल्यावर मग जे कपडे आपल्याला पसंत आले, त्याच्यामुळं पहिलेली वाळली होती. आता शरीर कमी व्हायलाच पाहिजे, पण सुरतला राहून शरीर कमी होत नाही. आमच्या इकडं लय जाड्या बाया आहेत आणि माणसं वाळले आहेत, कामं करू करून बाया घरी राहत्यात, त्याच्यामुळं सुरतलं बाया लय जाड्या आहेत, हाय ना.
पण केस बराबर कापले ना? हा केस बराबर कापले कमी कमी.
आणि माणसाला कामं करावं लागते तर माणसं वाळले आहेत.
आधी ते केस बराबर आहे ना?
गुजराती लोक बी इथं वाळले, इथं बाया लय जाड आहेत.
तेच ते.
लय जाड्या आहेत, माया पक्षी जाड्या आहेत. हरसूचे पप्पा म्हणतात एवढं शरीर बराबर आहे, नाही तर मग रक्त हे कमी होतंय, मग लय वाळलं. आणि मी तिथं कपडे शिवते, ती मशीनवाली पण म्हणते एवढं शरीर बराबरच हे म्हणती, मग लय कमजोर होतंय माणूस वाळलं शरीर असलं. तुमच्या ताईचं सगळं काम राहिले, आज काहीच काम होईल नाही, सगळे कामं राहिले. आता हरसूचे पप्पा चाललेत कामाला, आज काय पप्पा चाललेत कामाला.
हे कमरात बांधायला
आणि त्याच्या पसंतचे कपडे आहेत हे, मला त्या ना त्याच्या मनानं हे कपडे आणलेत माझ्या अंगातले.
तुमचं माहित नाही, दंडात बांधा का गळ्यात बांधा.
ते लय डिम कलरचे कपडे करते, तर नाईट ड्रेस आणले मला त्यानं ह्यो, आणि म्या घेतलाय जांभळ्या कलरचा, आणि त्यानं आणलाय मला ह्यो म्हणे त्याला लय डिम कलर आवडते, आणि म्या जांभळ्या कलरचा घेतलाय.
तुम्ही कमरात पण बांधू शकता पण इकडं असं ठेवून नाही उजवी आणि इकडे करू शकता तुम्ही. ते पहिल्या टाकलं कोणती बाजूला होऊन जाईल ते पाय कसं वाटतंय ते तुम्हाला सारखं
आता तुमच्या ताईला सगळे कामं करायचे, भांडे गिंडे घासते, कपडे गिपडे धुते
मला वाटतं मला फरक पडला ना त्यानं.
तुम्ही इकडे घाला ना हे.
आता. आणि पहिले मला कसं आहे, लेकरं आमचे लवकर उठायला नाही लागले आणि म्हणतात पणगावर काय झोपायचं नाही, दाटी होती म्हणतात पणगावर झोपायला, लेकरं तसेच करायला लागलेत आमचे,
अजून फरक
तुम्हाला सारखं पण वाटत का असं असं असं?
म्हणतात पणगावर झोपायला लय दाटी होती मम्मी.
मला वाटतं त्याच्यात फरक पडला मग तो विचार करा, ऑटोमॅटिक लावायच्या आधी झाडतीच बरोबर.
मग त्याच्यामुळं मग मग कामं काहून लांबा लागले. मला 2-3 दिवसापासून घर घासायचंय, पण आमच्या लेकराच्या आज लवकर उठले होते, पण हरसूचे पप्पा आले लवकर, त्याच्यामुळं मग मग कामं राहून गेले.
ती लवकर आले, ते म्हणे पोहे बनवून, मग ते आले तर मग आम्ही नाश्ता पाणी केला, मग त्याच्यामुळे उशीर झाला, नाही लेकरं लवकर उठले होते. आणि झालं आता भैयाचं ॲडमिशन झालंय, आता भैयाला जायचंय शाळेत आहे ना. आता आमचा भैया जाईन, मग मै ड्युटी झाली, मग उठायची लवकर, म्हणजे 5च्या अगोदर उठते ना, तर 8 वाजायच्या आत कपडे वाळू घालते मी लगे, म्हणजे लय लवकर माझे कपडे होते, लवकर कपडे होऊन जातेत लगे मग. मग कसं कपडे गिपडे घरं गिरं घासणं, मग छकुलं काय करायला जाईन मी, छकुलं म्हणा जाईन छकू तू पनगार झोप.
बोलू शकतो दोन शब्द मग.
आणि आता छकुलं काय करमणार नाही, तिचा भाऊ शाळेत गेल्यावर आहे ना छकू. आता छकू एकटी पडणार आहे आता तिचा भाऊ.
नाही, तिला एकटीच आवडते ना, ते का कोपऱ्यात बसते.
<laughs> पा आमचे परिवार.
आणि इकडे मग फोन
कॅमेरा फिरवला तर एका कोपऱ्यात होऊन जाती लगेच. भैया तर लपला आमचा, एका कोपऱ्यातच लपतोय आमचा भैया आहे ना.
सांग ना, मला उशीर व्हायला कामाला जायला. सांग ना मग काय, मग मी सांग ना कामाला जायला उशीर व्हायला लागला म्हणतो.
<laughs> तयारी झाली आता. हे आमचा हर्षू.
हॅलो गाईज.
पा आमची छकू हर्षूच्या पप्पावानीच वाळली. हे आता आमच्या हर्षून पण तब्येत कमी केली. आता मीच जाडी राहिले आमच्या घरात, आमचे तिघ पण आता पतले पतलेच झालेत. हे तर दोघं छकून हर्षू मायासारखा जाडा होता आणि छकू तिच्या पप्पासारखी वाळली. पा दोघं
नाही, तू जाडीच राह, म्हणजे तुला पाहून आपण आम्ही घरातले सगळे भेलो तर पाहिजे.
<laughs> काहून.
मग तू जरा तब्येत तुझी असली तर आम्ही भेटू भेईन ना तुला. हा.
आता हर्षूच्या पप्पाची तब्येत खराब आहे तर ते जास्तच खराब झाले आणि वाळले तर पहिलेच आहेत ते. आता चाललेत, आता आमची रॅप यायची तयारीच आहे, आता येण्यातच आहे. आता कधी त्याला तर मला तर लय गडबड झाली. मी तर त्याला किती दिवसाची म्हणायला लागले लवकर टाका लवकर टाका, काय माहीत कधी टाकतेत तर. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.